अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव शहरातील साई कॉर्नर येथे ST बसने अचानक पेट घेतल्याची घटना आज सोमवार दिनांक 12 मे 2025 रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास घडली आहे. सदर बस ही वैजापूर बस आगाराची असून ती वैजापूरहून पुण्याकडे जात असताना कोपरगाव येथील साई कॉर्नर येथे ही घटना घडली आहे. सदर बसमध्ये जवळपास 40 प्रवासी प्रवास करत होते. मात्र बस चालक व वाहकाच्या प्रसंगावधानामुळे पुढील मोठा अनर्थ टळला आहे. बसने पेट घेतल्याचे लक्षात आल्याने त्यांनी ती बस साई कॉर्नर येथे तात्काळ थांबवत सर्व प्रवाशांना बसच्या बाहेर काढत होते. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. बसच्या लायनर गरम होऊन सदर बसने पेट घेतल्याची माहिती बस चालकाने दिली आहे. सदर आगीची माहिती मिळताच कोपरगाव नगरपालिकेच्या अग्निशमक दलाच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत सदरची आग विझवली आहे. या विभागांची मोठी गर्दी या ठिकाणी जमली होती. कोपरगाव एक्सप्रेस न्यूजसाठी सुनील ससाने, कोपरगाव.
वैजापूर पुणे चालले होती बस ना काही येताना साई कॉर्नर येता लायनर गरम झाल्यामुळं पेट धरला गाडी. नाही नाही, काय अजिबात काय नाही. सांगितलं, कळवलेलं आहे. कोपरगावला पण सांगितलेलं आहे. 40 प्रवासी होते. वैजापूर पुणे. हा, नगर मार्ग पुणे.
कोणत्या डेपोची गाडी?
वैजापूर आगार.